मुरबाड तालुक्यातील श्री सखाराम हरणे मुक्काम वांजळे तालुका मुरबाड जिल्हा ठाणे सदर व्यक्ती 25 डिसेंबर 2023 पासून बेपत्ता आहे. तरी सदर व्यक्ती आपणास आढळून आल्यास खालील नंबरवर तात्काळ संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. मुरबाड पोलीस स्टेशन संपर्क क्रमांक 8657936964. तसेच मुरबाड पोलीस ठाणे ग्रामीण संपर्क क्रमांक 8275750759. तसेच अधिक संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 9960980116, 9881419959, 9623173891, 7798875363. सखाराम हरणे यांची उंची 5 फूट 2 इंच आहे. रंग सावळा आहे. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.